सतर्क राहून दोन प्रवाशांचे जीव वाचवणाऱ्या लोहमार्ग पोलिसांचा मनसे वाहतूक सेनेच्या वतीनं सन्मान करण्यात आला.
रेल्वे स्थानकावर गाडी पकडण्यासाठी प्रवासी हे नेहमी धावपळ करत असताना पाहायला मिळतात, पण कधी कधी चालती गाडी पकडणंही धोक्याचं ठरतं. अशाच प्रकारे एक 32 वर्षीय तरुण रेल्वे पकडण्यासाठी धावत्या रेल्वेत चढण्याचा प्रयत्न केला, पण त्याचा पाय घसरून तो डब्याच्या आणि फलाटाच्या मध्ये अडकला. ही घटना इथं तैनात असलेल्या पोलिसांनी पाहिली. त्यांनी लगेच त्याला बाहेर काढल्यानं त्या तरुणाचा जीव वाचला. बदलापूर इथं झालेल्या घटनेच्या पार्श्वभूमीवर सोलापूर रेल्वे स्थानक लोहमार्ग पोलीस हे बंदोबस्तासाठी तैनात होते. त्यावेळी सायंकाळी 6 वाजण्याच्या सुमारास कोणार्क एक्सप्रेस ही फलाट क्रमांक 1 वर आली. ही गाडी येथून जाताना मनोज कांबळे नामक एक 32 वर्षीय प्रवासी गाडीत चढत असताना त्याचा पाय घसरला. ही घटना तिथं तैनात असलेल्या पोलिसांनी पाहिली आणि लगेच त्याला ओढून बाहेर काढलं. शिवाय यावेळी गाडीतील गार्ड यांनी तात्काळ ब्रेक मारून गाडी थांबवली. दरम्यान प्रवाशानं हात जोडून पोलिसांचे यावेळी आभार व्यक्त केलं. त्याचप्रमाणे सुभद्रा कामेश्वर साहू वय 27 राहणार भुवनेश्वर ही महिला तिच्या पतीसह प्रवास करत होती. ती 5 महिन्याची गरोदर होती. मात्र अचानकपणे तिला कुरुडवाडी स्थानकावर त्रास होऊ लागला. याबाबत तिकीट निरीक्षकांना कळवलं. गाडी क्रमांक 11019 कोणार्क एक्सप्रेसमध्ये ती प्रवास करत होती. उपचारासाठी तिला सोलापुरातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. महिला पोलीस अधिकारी आणि डॉक्टर्स नर्सेस यांच्या मदतीनं तिला वेळेत उपचारासाठी रुग्णालयात पोहोचवल्यामुळं तिला जीवदान मिळालं. दरम्यान मागील 15 दिवसात सतर्क राहून 2 प्रवाशांचे जीव वाचवणाऱ्या लोहमार्ग पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेच्या वतीनं यथोचित गौरव करण्यात आला. सहाय्यक पोलीस निरीक्षक MJ Gurav, police उपनिरीक्षक संजय जाधव, सहाय्यक पोलीस फौजदार प्रकाश कांबळे, हवालदार साबीर जरतार, परमेश्वर खरात, प्रमोद सुरवसे, नंदकुमार राठोड, संदीप राठोड, रुपाली सोलंकर यांचा यावेळी सन्मान करण्यात आला. यावेळी महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेचे राज्य उपाध्यक्ष अमर कुलकर्णी, महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेनेचे शहराध्यक्ष जितेंद्र टेंभुर्णीकर, रोजगार स्वयंरोजगार जिल्हा संघटक गोविंद बंदपट्टे, अजिंक्य टेंभुर्णीकर, सोमनाथ खांडेकर, प्रशांत लोळगे आदी यावेळी उपस्थित होते.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सोलापूरचे पदाधिकारी हे सोलापूर रेल्वे पोलीस स्टेशनला येऊन आमच्याकडून जे काही सामाजिक कार्य किंवा आमच्या कर्तव्याचाच भाग असलेला एक छानशी सेवा घडलेली आहे, त्या सेवेला तुम्ही सगळे इथे येऊन आमचा सत्कार केलात आणि आमचं मनोबल वाढवलात, आमच्या पाठीवर तुम्ही हात ठेवलात, आम्हाला आणि आमच्या सोबतच्या सहकाऱ्यांना हे तुम्ही मनोबल वाढवल्याबद्दल मी तुमच्या सर्वांचे आभार व्यक्त करतो.
आज या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना, विद्यार्थी सेना, महाराष्ट्र नवनिर्माण सेना या सर्वांच्या वतीनं गेल्या 15 दिवसापूर्वीची एक घटना आणि कालची एक घटना, या दोन्ही घटनेमध्ये आपल्या देशाची शान असलेल्या पोलीस खात्याने परत एकदा आपल्या सोलापूर शहराची मान उंचावण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न त्यांच्या हातून घडला आणि या ठिकाणी त्यांचा कुठंतरी एक छोटासा सत्कार, शुभेच्छा देऊन त्यांच्या पाठीशी एक शुभेच्छा द्यावं ह्या प्रामाणिक हेतून आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या वतीनं हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला. मी सर्वप्रथम गुरवसाहेब, जाधवसाहेब व त्यांचे सर्व सहकारी टीम यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो. त्यांनी या ठिकाणी त्यांचा सन्मान करण्याची संधी आमच्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला या ठिकाणी उपलब्ध करून दिली.
जी आपल्या लोहमार्ग पोलीस, सोलापूर लोहमार्ग पोलीस स्टेशन येथे गुरवसाहेब व जाधवसाहेब यांच्या टीमनं केलेली उल्लेखनीय कामगिरी, मागच्या 15 दिवसाखाली एका महिलेचे वाचवलेले प्राण व काल संध्याकाळी एका तरुणाचे वाचवलेला प्राण, म्हणजे आपले लोहमार्ग पोलीस किती सतर्क आहेत हे आपल्या सोलापूर लोहमार्गाकडे बघितले तर ते आपल्याला लक्षात येईल की किती सतर्कतेने काम झालं. त्यासाठी आम्ही आज एक छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम त्यांचा उत्साह वाढवण्यासाठी ठेवलेला होता. त्या संदर्भात आज सत्काराचा कार्यक्रम पूर्ण झालेला आहे. तर त्यांनी आम्हाला संधी दिल्याबद्दल, लोहमार्ग पोलिसांनी संधी दिली त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो. माझे दोन शब्द संपतो.